नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
भारतीय सैन्याने अलीकडेच केलेल्या अचूक आणि यशस्वी हल्ल्यामुळे देशभरात अभिमानाची लाट उसळली आहे. या शौर्यपूर्ण कारवाईचे कौतुक करत सर्वत्र जल्लोष साजरा होत आहे. सांगलीतही या यशाचे स्वागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठ्या उत्साहात करण्यात आले. सांगली उपजिल्हा अध्यक्ष संदीप टेंगले, शहर अध्यक्ष दयानंद मलपे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इतर पदाधिकारी यांनी एकत्र येत फटाके वाजवत आणि पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. भारत माता की जय आणि जय हिंद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना मनसे पदाधिकाऱ्यांनी भारतीय सैन्याच्या शौर्याचे कौतुक करत त्यांच्या या पराक्रमामुळे संपूर्ण देशाचे मस्तक गर्वाने उंचावले असल्याचे सांगितले. सेना आहे म्हणून आपण सुरक्षित आहोत असा भावनिक सूरही यावेळी उमटला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.